नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Y B D academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जालना पोलीस पाटील भरती दोन हजार पंचवीसला सुरुवात झालेली आहे. तर या पोलीस पाटील पद भरतीविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. बघा मित्रांनो, हे परिपत्रक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेले आहे. तर यामध्ये जालना पोलीस पाटील पद भरतीविषयी संपूर्ण काही महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तर यामध्ये टोटल जागा किती रिक्त असणार आहे याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. सातशे चोवीस जागा रिक्त आहे. यांच्यासाठी दोन हजार पंचवीस मध्ये पोलीस पाटील पदभरतीला सुरुवात होत आहे. यामध्ये आपल्याला जर म्हटलं तर संपूर्ण वेळापत्रक दिलेलं आहे आणि पुढे जर म्हटलं तर वेळापत्रक बघून झाल्यानंतर आपल्याला पोलीस पाटील या पदाविषयी डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने मी तुम्हाला देणार आहे. तर बघा, पुढे आपल्याला भरती प्रक्रियेचे टप्पे व कालावधी याच्याबद्दल इथे माहिती दिलेली आहे मित्रांनो. तर यातील पहिले जर म्हटलं तर गावनिहाय आरक्षण निश्चित करणे याची दिनांक दिलेली आहे सत्तावीस जून ते चार जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत. ज्या पण गावामध्ये पोलीस पाटील पद रिक्त असेल तर तिथे आरक्षण निश्चित केलं जाणार आहे मित्रांनो. म्हणजेच ते पद महिला किंवा पुरुषाचं भरलं जाणार आहे हे निश्चित केलं जाईल आणि कोणत्या कॅटेगरीनुसार ते पद भरलं जाणार आहे हे निश्चित केलं जातं. शक्यतो जास्तीत जास्त जे पद असतात मित्रांनो खुला प्रवर्गातून म्हणजे सर्व कॅटेगरीचे विद्यार्थी तिथे अर्ज भरू शकतात आणि त्याच सोबत महिला व पुरुष दोन्ही यांच्यासाठी तिथं ते पद रिक्त असतं, दोन्ही उमेदवार तिथे अर्ज करू शकतात. परंतु काही गावानुसार जर म्हटलं तर मागचा जो पोलीस पाटील झालेला होता तो कोणता होता, कोणत्या कॅटेगरीचा होता याच्यावरती विचार केला जातो आणि त्यानंतर दुसऱ्या कॅटेगरींना देखील संधी उपलब्ध करून दिली जाते याचा देखील विचार केला जातो. आणि हे सर्व जवळपास जर म्हटलं तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार तिथं विचार केला जातो आणि त्याच्यानुसार हे आरक्षण निश्चित केलं जातं मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा, जाहिरात प्रसिद्ध करणे. जाहिरात प्रसिद्ध करण्याची दिनांक इथं आपल्याला दिलेली आहे. तर सात जुलै ते आपल्याला तेरा जुलै या कालावधीमध्ये जाहिरात प्रसिद्ध होईल अशा प्रकारचे इथं सांगण्यात आलेले आहे मित्रांनो. त्यानंतर ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी सुरुवात होणार आहे चौदा जुलै ते एकवीस जुलै, म्हणजे चौदा तारखेपासून तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकतात आणि अगदी कमी कालावधीमध्ये लगेच एकवीस तारखेपर्यंतच तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्याची इथं मुदत असणार आहे मित्रांनो. त्यामध्येच तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करावा लागणार आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज तुम्ही सादर केल्यानंतर तुमचा अर्ज बरोबर आहे की नाही तो चेक केला जातो. ठीक आहे, आणि त्यानंतर अंतिम जे पण उमेदवार परीक्षेसाठी पात्र असतील त्यांची यादी इथं जाहीर केली जातात आणि प्रवेशपत्र इथं जाहीर केले जातात. त्याची तारीख दिलेली आहे बावीस जुलै ते एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत. ठीक आहे, त्यानंतर लगेच तुमची लेखी परीक्षा होत असते. पोलीस पाटील पदभरतीमध्ये सर्वप्रथम लेखी परीक्षा असते ऐंशी गुणांची आणि वीस गुणांची असते मुलाखत. तर लेखी परीक्षा तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची असते. आता एकास तीन किंवा एकास दहा या प्रमाणामध्ये मुलाखतीसाठी बोलवले जातात मित्रांनो. ज्यांना पण लेखी परीक्षेमध्ये जास्त गुण मिळतील त्यांनाच मुलाखतीसाठी बोलवलं जातं. बघा, लेखी परीक्षा तुमची तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे मित्रांनो. आणि त्यानंतर ज्या पण उमेदवारांना जास्त गुण मिळतील त्यांची तोंडी परीक्षा म्हणजेच मुलाखत घेतली जाईल, ती सात ऑगस्टला असणार आहे मित्रांनो. आणि लगेच तुमची अंतिम निवड यादी देखील जाहीर केली जाईल मित्रांनो आणि नियुक्ती देखील लगेच चौदा ऑगस्टला होणार आहे मित्रांनो.
म्हणजे अगदी एक ते दीड महिन्याच्या कालावधीमध्ये ही पदभरती पार पडणार आहे मित्रांनो. तुमच्याकडे खूपच कमी दिवसाचा कालावधी असणार आहे या पदभरतीचा अभ्यास करण्यासाठी मित्रांनो. अतिशय जलद गतीने ही परीक्षा होणार आहे मित्रांनो. याच्यामध्ये तुम्हाला खूपच कमी कालावधी भेटणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारची संपूर्ण ही डिटेलमध्ये माहिती आलेली मित्रांनो. वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. आता पुढे बघा, पोलीस पाटील या पदाचा अभ्यास तुम्हाला कसा करायचा आहे याच्याबद्दल माहिती देतो आणि पोलीस पाटील या पदासाठी वय किती असतं, शैक्षणिक पात्रता किती काय लागते, त्याचसोबत आपल्याला जी सिलेक्शन प्रोसेस आहे ती काय कशी असते याच्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने मी देणारच आहे. ठीक आहे, त्या अगोदर आपल्याला अभ्यास करण्यासाठी स्टडी मटेरियल कुठून भेटेल याच्याबद्दल थोडक्यात माहिती देऊन घेतो. तर बघा मित्रांनो, पोलीस पाटील पदभरती दोन हजार पंचवीस या हेतूने आपण सात ते आठ विषयांच्या नोट्स उपलब्ध करून देतोय आणि त्याचसोबत पंचवीस पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका देखील उपलब्ध करून देत आहोत. यामध्ये बघा, तुम्हाला जर म्हटलं तर मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, I M P G K या विषयाच्या नोट्स भेटतील. त्याचसोबत आपल्याला जो महत्त्वाचा विषय आहे पोलीस पाटलाचे अधिकार कर्तव्य झालं, पोलीस पाटलाचे अधिनियम झालं, याच्यावरती देखील तुम्हाला प्रश्न विचारले जातात, तेही तुम्हाला आपल्या नोट्समध्ये भेटणार आहे. त्याचसोबत तुमच्या जिल्ह्याची माहिती जेव्हा जाहिरात प्रसिद्ध होईल त्याच्या दुसऱ्या दिवशीच लगेच डिटेलमध्ये आपल्याला जिल्ह्याची माहिती उपलब्ध करून दिली जाते. तर हे सर्व स्टडी मटेरियल आपण उपलब्ध करून देतोय एकशे नव्याण्णव रुपीजमध्ये. ठीक आहे, आणि याच्यासोबत जर म्हटलं तर वीस ते पंचवीस प्रश्नपत्रिका देखील तुम्हाला मागील भेटून जाणार आहे वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या. ठीक आहे, आणि यामध्ये आपल्याला एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देखील दिली जाते, त्या ग्रुपला तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. प्रायव्हेट व्हॉट्सअप ग्रुप आहे आपला, त्या नोट्ससोबतच तुम्हाला या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली जाते, तिथे तुम्हाला सर्व सहकार्य भेटून जाते मित्रांनो. सर्व रेग्युलर अपडेट तुम्हाला दिले जातात. जाहिरात आल्यानंतर अर्ज कसा भरायचा, पुढील प्रक्रिया काय असते, प्रवेशपत्र आल्यानंतर परीक्षेचे प्रवेशपत्र ते कसं डाउनलोड करायचे याच्याबद्दल माहिती आपल्याला त्यानंतर जेवढं पण मार्गदर्शन असेल ते आपल्याला त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती दिलं जातं. तर या सर्वांची एकत्रित किंमत आपण ठेवलेली एकशे नव्याण्णव रुपीज. यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला या सात ते आठ विषयांच्या नोट्स प्रत्येक विषयाच्या separate separate P D F स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती उपलब्ध करून दिल्या जातील. त्याचसोबत आपल्याला मागील वीस ते पंचवीस प्रश्नपत्रिका देखील उपलब्ध करून दिल्या जातील. ठीक आहे, लेटेस्ट झालेल्या सर्व क्वेश्चन पेपर तुम्हाला भेटतील, वीस ते पंचवीस प्रश्नपत्रिकेचा समावेश असणार आहे. ठीक आहे, यांची सर्वांची एकत्रित किंमत असणार आहे एकशे नव्याण्णव रुपीज. जर तुम्हाला पाहिजे असेल तर एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. त्यानंतर तुम्ही स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर दहा ते बारा मिनिटांमध्ये सर्व जे स्टडी मटेरियल आहे, क्वेश्चन पेपर आणि बाकी विषयांच्या नोट्स, हे सर्व स्टडी मटेरियल तुम्हाला व्हॉट्सअपवरती पी डी एफ स्वरूपामध्ये प्रत्येक विषयाचे सेपरेट सेपरेट सेंड केले जातील. त्याचसोबत व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देखील तुम्हाला भेटून जाईल, त्याला जॉईन व्हायला विसरायचं नाहीये, तिथे सर्व अपडेट तुम्हाला सर्वप्रथम दिले जातील मित्रांनो. ठीक आहे, तर या नोट्सचा देखील तुम्ही लाभ घ्यायला विसरू नका. तर चला आता पुढे आपण व्हिडिओ कंटिन्यू करत आहोत, पोलीस पाटील या पदाबद्दल बाकीची माहिती जाणून घेत आहोत. तर बघा मित्रांनो, आता पोलीस पाटील या पदासाठी अर्ज करण्यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागते, तर बघा कमीत कमी दहावी पास असाल तरी देखील तुम्ही इथे अर्ज करू शकता मित्रांनो.
पोलीस पाटील या पदासाठी जर म्हटलं तर पगार किती असतो? आता सध्याच्या स्थितीला जर म्हटलं तर आपल्याला नऊ ते दहा हजारच्या दरम्यानमध्ये पगार बघण्यासाठी भेटतो. परंतु दोन हजार चोवीसलाच एक नवीन परिपत्रक जारी झालेलं होतं मित्रांनो, त्याच्यानुसार जर म्हटलं तर पोलीस पाटील या पदाचा आता पगार असणार आहे पंधरा हजार. ठीक आहे, तर घर बसल्या म्हणजेच आपल्या गावातल्या गावात काम करण्याची संधी भेटते, सोबत पंधरा हजार तुम्हाला पेमेंट चालू होतं मित्रांनो. तर ही एक चांगली गोष्ट असणार आहे. ठीक आहे, त्याचसोबत अभ्यासक्रम किंवा सिलेक्शन प्रोसेस काय असते? ठीक आहे, कमीत कमी आपल्याला वयाची अट जर म्हटलं तर कमीत कमी तुमचं वय वर्ष पंचवीस असायला पाहिजे मित्रांनो, तेव्हाच तुम्ही इथं अर्ज करू शकता. आता बहुतेक विद्यार्थ्यांचे प्रश्न येतात की नक्की सिलेक्शन प्रोसेस काय असते, तर सिलेक्शन प्रोसेस एकदम साधी आणि सरळ आहे मित्रांनो, जी की तुम्हाला इथं दिलेली आहे, त्याबद्दल आपल्याला संपूर्ण माहिती मी ऑलरेडी सांगितलेली आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, ह्या लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला ऐंशी गुणांसाठी ही लेखी परीक्षा असते. याच्यामध्ये ज्या पण विद्यार्थ्यांना जास्त गुण मिळतील त्यांनाच मुलाखतीसाठी बोलवलं जातं. जसे की तुम्ही गावातून फॉर्म भरला, तुमच्या गावातून जर म्हटलं तर चाळीस पन्नास अर्ज आले तर ज्या पण उमेदवारांना जास्त गुण मिळतील त्यांनाच मुलाखतीसाठी बोलवलं जातं. तर लेखी परीक्षा ही खूपच महत्त्वाची असते. यामध्ये लेखी परीक्षा ही तुमच्या ऐंशी गुणांची असते आणि मुलाखत ही वीस गुणांची असते आणि टोटल शंभर गुणांपैकी तुमचं सिलेक्शन केलं जातं. ज्या पण उमेदवारांना शंभरपैकी जास्त गुण मिळतील त्याचं इथं सिलेक्शन होत असतं मित्रांनो. ही आपली सिलेक्शन प्रो प्रोसेस असणार आहे. आता ही जी लेखी परीक्षा असते ऐंशी गुणांची, याच्यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला प्रत्येक विषयानुसार प्रश्न विचारले जातात. यामध्ये मराठीवरती प्रश्न असतात, कधी कधी तुम्हाला इंग्लिश विषयावरती देखील प्रश्न विचारले जातात. आता यामध्ये आपण ऑलरेडी मागील काही प्रश्नपत्रिका सोडून घेतलेल्या आहेत. काहींमध्ये जर म्हटलं तर काही जिल्ह्यांसाठी इंग्लिश विषयावरती प्रश्न विचारले जात नाही, परंतु काही जिल्ह्यांमध्ये विचारले जातात. ठीक आहे, म्हणजेच तुम्हाला विषय सांगून घेतो. यामध्ये जर विचार केला तर बघा, आता यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, जी के झालं, सामान्य ज्ञान याच्यावरती प्रश्न विचारले जातात. तुमच्या जिल्ह्याची माहिती विचारली जाते, पोलीस पाटलाच्या अधिकार कर्तव्य झालं, अधिनियम झालं, याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर हे आपले सात ते आठ कॉमन विषय आहेत, याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, जे की आपण ज्या नोट्समध्ये क्वेश्चन पेपर उपलब्ध करून देतोय, एकदा तुम्ही एकदा बघून घेतलं की तुम्हाला समजून येईल कोणत्या विषयावरती किती प्रश्न विचारले जातात, लेवल काय असते हे सर्व तुम्हाला समजून येईल. ऑलरेडी आपण काही क्लासेस घेतले होते मागच्या वेळेस, जे की आता त्याला एक ते दीड वर्ष झाला, मागील भरतीच्या वेळेस भरपूर क्लासेस आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा ही ऐंशी गुणांची परीक्षा असते मित्रांनो. याच्यामध्ये एवढ्या विषयांवरती प्रश्न विचारले जातात. ऐंशी पैकी ज्यांना पण जास्त गुण मिळतात त्यांना मुलाखतीसाठी बोलवलं जातं. मुलाखतीला असतात वीस गुण, वीस पैकी आणि या ऐंशी पैकी ज्यांना पण जास्त गुण मिळतील त्यांचं सिलेक्शन फायनली इथं केलं जातं मित्रांनो. एवढी ही प्रक्रिया असते मित्रांनो, बाकी कोणत्या प्रकारची वेगळी प्रक्रिया नाही आहे. याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी लेखी परीक्षा आहे ती ऑफलाईन होत असते मित्रांनो. ठीक आहे, तर जी ऑफलाईन परीक्षा होते तिचा व्यवस्थित तुम्ही अभ्यास करा आणि याच्यामध्ये जे विषय सांगितले त्या विषयांचा अभ्यासक्रम असतो. बाकी जर म्हटलं तर जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर आपला डिटेलमध्ये त्याच्यावरती व्हिडिओ येणारच आहे, काळजी करू नका. याच्या व्यतिरिक्त तुमचे अजून काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.